पॉज करा आता फक्त. मधुरा भोसले नावाची मुलगी आहे. Card lots to goes to Swapna ma'am.
goes go.
Thank you.
Teacher हे मला सापडत नव्हतं आणि आणखीन एक केलंय दुसरं.
नाही नाही, छान केलं. Happy birthday lovely ma'am. Happy birthday ma'am. Thank you Madhura. Anushka Biradar. बघा, तुम्ही बघत असाल की सगळीकडे मला काय मिळतंय, कानातले. तिने छान असे कानातले आणले आणि ग्रीटिंग कार्ड सुद्धा केलेला आहे. Happy birthday Selukar ma'am. बघा, केक सुद्धा किती मोठा काढला हिने. Happy birthday ma'am, many many returns of the day. You are teaching so good, you look pretty dear Selukar ma'am, your Anushka Biradar. Okay, again YouTube logo. Dear Selukar ma'am, ma'am you are best YouTuber and best teacher. Thank you. Shweta गुरवने माझ्यासाठी बघा किती सुंदर असा बुके आणलेला आहे. हजार मोगरी फुल आणलेला आहे. यातलं काढून वाचायचंय का? केक आहे हा सुरुवातीला. Happy birthday ma'am. Thank you. Tapasvi Parihar, काय आणलं असेल तिने माझ्यासाठी? Thank you Tapasvi. Arya Yadav, तिने काय काय आणलंय बघा. Handmade flower, thank you.
wow.
पुन्हा हँडमेड बॅग also. मी शॉपिंग करू का? From Arya to Selukar ma'am. God bless you ma'am. So cute ma'am and so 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 beautiful. Thank you dear Arya. And this is the pen for the ma'am, butterfly. Thank you Arya. काढून दाखवते.
Thank you Arya. ही आहे Pranjali Kadam, one of the naughty girl in the six D classroom and she is very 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 intelligent girl.
तुम्ही खूप चांगली टीचर आहे.
Thank you. Vaibhavi कोरेने माझ्यासाठी काय आणलंय? कसलं सुपर आहे हे. वैभवीच्या आणि तपस्वीच्या आईची चॉईस असणार आहे. तपस्वीने मला आता इयरिंग्स दिलेत, ते खूप सुंदर आहेत. आणि thanks to Tapasvi's mother and also Vaibhavi's mother. Thank you. Prachi राठोडने माझ्यासाठी, वाव, बघ असले भारी गिफ्ट देतात ना मुली की मला असं वाटतं की आत्ताच घातलं पाहिजे.
वाव.
इयरिंग्स. Thank you dear. तर सई यादव आहे आणि सई यादवने माझ्यासाठी काय आणलेलं आहे? ओ वाव, कानातले आहेत गराणी आणि काहीतरी लिहिलंय बरं काही नाही माझ्यासाठी. Happy birthday dear Selukar ma'am. Thank you.
wow.
नावाची मुलगी आहे आणि तिने माझ्यासाठी सुंदर असं किचन आणलेलं आहे. Thanks dear. Saanvi Mandale या मुलीने माझ्यासाठी आणलेलं आहे. अबा, अब तो मैडम की कुछ खैर ही नहीं है.
हा.
इतकं सुपर आणलं, एक से बढ़कर एक पीस है. क्या बात, कसलं सुंदर आणलंयस ग.
मॅडम, तुमच्याकडे असे बँगल्स आहेत ना?
अं, हातात आहेत सध्या, हे मॅच झाले बघ लगेच.
हम्म.
ही संस्कृती पवार आहे आणि संस्कृतीने थर्माकोलचं हे. You are my best ma'am, happy birthday. Thank you संस्कृती. आणि हा पेन आणलेला आहे. Thank you dear. Sandhya Nadaghode नाव आहे मुलीचं. वाव, सुंदर असे कानातले तिने माझ्यासाठी आणलेले आहेत. Thank you dear. Tejaswini Hindole नाव आहे. Thank you Teju. तिने माझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलंय. Happy birthday ma'am. My dear Selukar ma'am, you are my best teacher. Many returns of the day. God bless you ma'am. Dear Sayali, happy birthday ma'am. You are very best teacher and YouTuber. अरे वा, अगेन तिने तर गोल्डन प्ले बटन दिलंय मला. भक्ती मिसेने काय लिहिलंय माझ्यासाठी माहिती आहे का?
Wish you happy many many happy returns of the day ma'am. Thank you. Alia शेखने माझ्यासाठी हे ग्रीटिंग कार्ड बनवलंय. Happy birthday to you ma'am. You are so beautiful teacher. You are so happy today. Selukar ma'am is world god teacher. You are so beautiful and cutie ma'am. Happy birthday to you teacher Selukar ma'am. Thank you. Sarwade या मुलीने हँडमेड फ्लॉवर बनवले माझ्यासाठी. छानपैकी चॉकलेट आणलंय आणि एक ग्रीटिंग कार्ड तयार केले तिने माझ्यासाठी. Happy birthday madam. Thank you dear. मधुराने माझ्यासाठी बघा काय आणलेलं आहे. काय रे? चटणी आणि पुरी आणलेली आहे. हम्म, मस्त केलं ग मम्मी तुमच्या. साक्षी गायकवाड ने माझ्यासाठी chocolate and red pen.